sindhudurg जिल्ह्यातील shiroda समुद्रकिनारी मोठी दुर्घटना घडली आहे. समुद्रात पोहण्यासाठी गेलेले आठ पर्यटक बुडाल्याची माहिती समोर आली आहे. यातील चार जणांचा मृत्यू झाला असून अन्य तिघांचा शोध सुरू आहे, तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. प्राथमिक माहितीनुसार काही पर्यटक बेळगावचे तर काही कुडाळ परिसरातील असल्याचं सांगितलं जातं. आपले प्रतिनिधी उमेश बुचडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे ताजे तपशील त्यांच्याकडून घेऊया. उमेश, काय नेमके ताजे तपशील आहेत या सगळ्या प्रकरणासंदर्भातले?
निश्चितच विक्रांत, एक दुःखद घटना ही sindhudurg जिल्ह्यामध्ये घडली. shiroda वेळागर या ठिकाणी वेंगुर्ला तालुक्यामध्ये समुद्र किनारी हे आठ पर्यटक काल सायंकाळी हे समुद्र किनारी होते आणि समुद्र किनाऱ्याची एक लाट आली आणि त्या लाटेमध्ये ते पाण्या समुद्राच्या समुद्रात लोटले गेले आणि त्यामध्ये सात जण हे आतमध्ये गेले आणि त्यामध्ये तिघांचा मृतदेह त्यांच्या आक्रो एक बचावची महिला वाचलेली महिला आहे तिने आक्रोश केला आणि त्याने ती बाहेर आली आणि त्यानंतर तीन जण मृतदेह आहेत ते काही वेळातून बाहेर काढण्यात आले आणि बचाव कार्य करण्यात आले. त्यानंतर चार जण आहेत ते बेपत्ता होते आणि त्यानंतर रात्री उशिरा साडे अकरा वाजता एक मृतदेह हा समुद्र किनारी आढळला आणि त्यानंतर चार जणांचा मृतदेह आता हे बाहेर आलेले आहेत आणि अजून तिघे जण बेपत्ता आहेत. नेमके ते कुठे आहेत ह्याचा शोध आता जे रेस्क्यू टीम आहे, मालवणची एक रेस्क्यू टीम देखील आहे, स्थानिक मच्छीमार आहेत त्या आता घेत आहेत. जे पर्यटक होते ते कुडाळचे दोन होते, मनियार कुटुंब होते, त्याचे दोन दोन व्यक्ती होते. त्यात बेळगावचे कित्तूर म्हणून जे कुटुंबीय आहे ते आपल्या नातेवाईकांकडे कुडाळमध्ये आले होते आणि हे कुटुंब आपल्या सर्व सर्व सहकाऱ्यांसह वेंगुर्ला येथे, shiroda येथे फिरण्यासाठी आले होते आणि तिथे पाण्यात खेळत असताना ही घटना घडली. एक दुःखद घटना आहे, यावर पालकमंत्र्यांनी देखील शोक व्यक्त केलेला आहे. म्हणजे एक sindhudurg जिल्ह्यातली आणि पर्यटक आता या ठिकाणी जे येत आहेत त्यांना सांगितलेलं असतं की खोल समुद्र आहे किंवा समुद्राला उधाण आहे त्यामुळे जाऊ नये असं देखील सांगितलेलं असतं. तरी देखील काही पर्यटक उत्साह असतो, आनंद असतो, त्यामुळे पाण्यात जातात आणि त्यामुळे ही अशी घटना घडते. पण सध्या जे तीन पर्यटक अजून देखील बेपत्ता आहेत आणि त्यांना आता शोधण्याचं काम आता सकाळपासून सुरू झालं. रात्री उशिरापर्यंत काळोख होता त्यामुळे शोधण्यासाठी उशीर निर्माण होत होता, उशीर म्हणजे उशीर होत होता किंवा अडथळा निर्माण होता. पण आता हे सध्या शोधकार्य सुरू झालेलं आहे. आता समुद्राला देखील उधाण आहे, पण शोधकार्य सुरू आहे. तिघा जणांचा आता शोध घेण्याचं काम सुरू आहे. एकंदरीत जर धक्कादायक घटना म्हणावी लागेल की कुडाळचे कुटुंब आणि मन्यार कुटुंब आणि कित्तूरचे कर्नाटकातले कित्तूर कुटुंब यांच्यावर काळाने कुटुंबाने खूप मोठा म्हणजे धक्का मानला जातो कुटुंबाला आणि त्या कुटुंबाला या आघातातून सावरण्याचे सावरण्यात मिळावं अशी एक सगळ्यांनी आशा व्यक्त केली आहे. कारण खूप मोठी घटना ही sindhudurg जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आपण शिरोड्यामध्ये आहोत. शिरोड्याच्या त्या समुद्र किनारी किंवा काही त्या नातेवाईकांचे जे आक्रोश पाहिले या हॉस्पिटलमध्ये त्यांनी आक्रोश केले नातेवाईकांनी आणि कशा पद्धतीचं वातावरण हे देखील सांगितलं. पण खूप दुःखद घटना ही sindhudurg जिल्ह्यामध्ये आहे. आठ पर्यटक बुडाले, त्यापैकी आता चार जणांचे मृतदेह हे बाहेर आलेले आहेत. अजून तिघांचा शोध सुरू आहे. ही एक धक्कादायक घटना आता इथे घडली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद उमेश या सगळ्या सविस्तर अशा माहितीसाठी.
आज जे पर्यटक आले होते ते बेळगाव आणि अ, पिंगुळी गुढीपूर इथले होते पर्यटक.
कुडाळ.
ते साडेचारच्या दरम्यान shiroda beach वर आले. ते ही दुर्घटना घडली ती अत्यंत म्हणजे अगदी खेदजनक आणि वाईट एकदम आहे, दुःखद म्हणजे दुर्घटना आहे ही. आणि त्याच्यातले तीन अ, मृतदेह काढण्यात यश आलं, पण ते मृतदेह आणि एक वाचली त्याच्यात महिला आणि चार बेपत्ता आहेत.
स्थानिक नागरिकांनी आमच्या बराचसा प्रयत्न केला त्यांना वाचवण्याचा, त्याच्यातून बाहेर काढण्याचा, पण अ, त्यात फारसं यश आलं नाही. दुर्दैवानं अ, तीन लोकांचे तर मृतदेह सापडलेत, अजून चार लोक बेपत्ता आहेत. घटना दुर्दैवी आहे, त्याबद्दल अ, हे नाही, दुमत नाही आहे, पण आम्ही प्रयत्न करून आहोत की ते चार लोक सुद्धा जिवंत असावेत. आम्ही प्रयत्न करतोय, माझी यंत्रणाही प्रयत्न करते. होप सो की त्यांच्या बाबतीमध्ये काही चांगलं ऐकायला मिळेल. शोध मोहीम आता किनारपट्टीला आमचे लोक आहेत, परंतु आता काळोखात ऑपरेशन सर्च ऑपरेशन करता येत नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय.
नेमकं मी सांगितल्यासारखे कुडाळ आणि पिंगुळी इथून जे पर्यटन आलेले, बेळगावचे पण होते, ते सर्वजण येऊन इथे मजा मस्ती करायला मुलांबरोबर आलेले. सुट्टी आहे शुक्रवार असल्यामुळे. पण एकमेकाच्या सोयीनुसार एक पुढे पुढे पाण्यात गेले आणि मला वाटतं भोवऱ्यामध्ये ते अडकले. चार जण बेपत्ता आहेत आणि चार जणांचं मयत मिळालेलं आहे. तिघा जणांचं मयत भेटलेलं आहे.
तिघ जण मृत पावलेत आणि एक जणावर उपचार चालू होता. एक उपचारादरम्यान ते आता कुडाळला नेलेत आणि चार जणांचा अजूनही शोध घेत होते. जर भेटलं तर ते कॉन्टॅक्ट करून हॉस्पिटलशी हे करणार आणि बाकीची जी ग्रामस्थ आहेत त्यांनी सकाळी उद्या जमायचं आणि शोध मोहीम चालू करायची. त्याबरोबर मच्छीमार समाज पण चांगल्या याने प्रयत्न करत आहेत तिकडे स्वतःहून.